नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिरवत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 26 फेब्रुवारी 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज बाजारभावामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील.
25 मान राहुल शिंदे. 25 रुपये, 25, 25 रुपये, 25.5 रुपये, 25.5. हा, 25 नरेशचे. नाही ना, तसं. अरे जागे होईल ना. मान 25 रुपये. हे राहुल, हे काय मांडू? हे मांड भाऊ. 23 रुपये. 23.5. हे 24 मांड याला.
झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः 36 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. लाल झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला लाल झेंडूचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवंतीसाठी साधारणतः 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर शेवंतीसाठी पाहायला मिळते. बिजलीची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिजलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून बिजलीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. ॲस्ट्रची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. ॲस्ट्रसाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापासून देखील आपल्याला ॲस्ट्रचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 230 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडीच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापासून आपल्याला कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात.
जिप्सफुलाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जिप्सफुलाच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 50 ते 60 रुपयापासून देखील आपल्याला जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण जिप्सफुलासाठी पाहायला मिळते. डच गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डच गुलाबसाठी साधारणतः 50 रुपयापासून ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून दर पाहायला मिळते. कलर गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापासून देखील आपल्याला कलर गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कलर गुलाबच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून दर पाहायला मिळतात. डबल स्टिक गुलछडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सिंगल गुलछडी स्टिकसाठी साधारणतः 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला दरावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणीही कमी झाल्याचा परिणाम गुलछडी स्टिकच्या दरावरती आज पाहायला मिळते. जरबेराची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जरबेरासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः कमी पाहायला मिळतात. पिंडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंडीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून पिंडीचे दर पाहायला मिळतात. टेटसची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टेटससाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी आपल्याला मार्केटमध्ये टेटससाठी कमी पाहायला मिळते. तळेगाव बटाट्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 11 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला तळेगाव बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. इंदोर बटाट्यांची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 19 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापासून देखील आपल्याला इंदोर बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः 19 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. टोमॅटोची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते.
गाजरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गाजरसाठी साधारणतः 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापासून देखील आपल्याला गाजरचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्यासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर शेवग्यासाठी पाहायला मिळते. रताळ्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. रताळ्यांसाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. बिटाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिटासाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला बिटांचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. कोळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला कोळ्याचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये बरेच दिवसापासून स्थिरता पाहायला मिळते. भेंडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भेंडीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 16 ते 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरचे दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. बरेच दिवसापासून डांगरचे दर जे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. बीनची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीनसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून बीन्सचे दर पाहायला मिळतात.
वालगेवडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारचे क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोबीसाठी साधारणतः दर जाते 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून कोबीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फ्लावरसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळते. आल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 28 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला होतं. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 28 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर 1-2 रुपयाने कमी जास्त होताना पाहायला मिळतात. दरामध्ये आपल्याला थोडाफार बदल पाहायला मिळते. आवक पाहू शकता. तर हलके माल देखील आपल्याला मार्केटमध्ये आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत गावरान कोथिंबीरसाठी दर पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः 4 ते 5 रुपयापर्यंत दर पाहायला होतं. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. मेथीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 6 ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मिरचीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही साधारणतः आपल्याला हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 26 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात.